काल दिनांक सतरा चार दोन हजार पंचवीस रोजी आम्हाला गोपनीय माहितीद्वारे माहिती भेटली की परांडा येथून आपल्या बार्शी रोडने एक मॅफेड्रॉन एम डीसारखा पदार्थ विक्रीकरता एक गाडी आणि एक माणूस येत आहेत. तर त्या अनुषंगाने आम्ही त्याबाबतची माहिती पोलीस अधीक्षक अतुल कुलकर्णी तसेच अप्पर पोलीस अधीक्षक यावलकर सर यांना माहिती देऊन सदर कारवाईकरता पी आय कुकडे तसेच पी एस आय कुंजीर यांना सांगून सदरची डी बी टीम ही तयार करून तिथे सापळा रचवला होता. त्या सापळ्यामध्ये संध्याकाळच्या सुमारास एक व्हाईट रंगाची कार व त्याच्यामध्ये तीन इसम बसून आलेले दिसले व त्याच्यामध्ये आम्ही त्यांची झडती वगैरे घेतली. तर झडतीमध्ये मॅफेड्रॉन एम डीसारखा पदार्थ व तसेच एक पिस्टल व राऊंड त्यांच्याकडून जप्त करण्यात आलेले आहे.
साहेब, अ, यातील अ, जे आरोपी सापडलेले आहेत त्यांचे तुळजापूरच्या प्रकरणाशी काही धागेदोरे आहेत का किंवा त्यांची पहिली गुन्हेगारीची काही पार्श्वभूमी आहे?
त्याबाबत त्यांच्याकडे अधिक विचारपूस करीत आहोत, तपास चालू आहे. आत्ताच काही सांगता येणार नाही तुळजापूरचं आणि हे धागेदोरे एकच आहेत का, पण भविष्यात जर आले तर आपण हे करू.